नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या वागळे आगाराची पाहणी आज आमदार श्री संजय केळकर यांनी नगरसेवक श्री नारायण पवार आणि माजी उपमहापौर श्री अशोक भोईर यांच्या समवेत केले. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आहेत. दोनशेहून जास्त बसेस सध्या ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या ताफ्यात आहेत. मात्र त्यापैकी केवळ साठ ते सत्तर बसेसच रस्त्यावर कशा काय धावतात असा सवाल यावेळेस श्री संजय केळकर यांनी केला. परिवहन सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याचा आरोप देखील यावेळेस श्री संजय केळकर यांनी केला. हे सत्ताधाऱ्यांचं अपयश असल्याचा आरोप देखील यावेळेस श्री संजय केळकर यांनी केला आहे.
मला असं लक्षात आलेलं आहे की हे परिवहनचं जे काही वाटोळं झालेलं आहे, मग बसेस कमी धावणं, त्या ठिकाणी टायर नाहीत म्हणून बसेस पडून राहणं, सामान नाही म्हणून बसेस तशाच राहणं आणि चोवीस लाख लोकसंख्या असलेल्या या ठाणे महापालिकेला अशा प्रकारची जर वाहतुकीची सेवा उपलब्ध होत असेल तर हे पूर्णपणे महापालिकेमध्ये असलेल्या सत्ताधारी शिवसेनेचं हे अपयश आहे. कर्मचाऱ्यांना चौदा टक्क्याची थकबाकी जी आहे ती अनेक वर्ष मिळालेली नाही. आता तोंडावर शाळा सुरू झाल्यानंतर देखील त्यांना कुठल्याही प्रकारचा दिलासा देणारी रक्कम देखील त्यांच्या हातामध्ये मिळालेली नाही आणि त्याच्यामुळे हा जो काही चक्र चालू आहे याला पूर्णपणे सत्ताधारी शिवसेना अपयशी ठरलेली आहे, त्याला ते कारणीभूत आहेत आणि ही सेवा जी आहे ती पुन्हा याला संजीवनी देण्यासाठी याला पूर्णपणे ताकद देण्याचं काम शासनाने करण्याकरता आम्ही शासनाकडे देखील मागणी करणार आहोत.
प्लास्टिक बंदी राबवण्यासाठी महानगरपालिकेने जी तत्परता दाखवली ती तत्परता मराठी पाट्यांच्या संदर्भात दाखवावी. मराठी पाट्यांसाठी महानगरपालिकेने एक पथक नेमावं अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी एका पत्राद्वारे महानगरपालिका आयुक्त श्री संजीव जयस्वाल यांच्याकडे केले आहे. या संदर्भातलं एक निवेदन आज श्री अविनाश जाधव यांनी महापालिका आयुक्तांकडे दिलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीचा आदर झालाच पाहिजे, मात्र आजही अनेक दुकानांवर मराठी पाट्या नाहीत, याकडे त्यांनी पुन्हा एकदा लक्ष वेधलं आहे. एक प्रकारे मराठी पाट्यांचा हा आंदोलन पुन्हा एकदा ऐरणीवर आणण्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रयत्न असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. Rotary Club of Thane Midtown आणि ठाणे गौरव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन ठाणे शहरातील कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी येथे आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर राजेश मढवी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला आमदार श्री निरंजन डावखरे, भाजपचे ठाणे उपाध्यक्ष श्री राजेश मढवी, नगरसेविका सौ Pratibha Madhvi, Rotary Club of Thane मिडटाऊनचे अध्यक्ष श्री सतीश कोरडे, इनरव्हीलच्या अध्यक्षा अंजली दातार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या दृष्टिकोनातून प्रत्येक पेशंटला रक्ताचा पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ हे देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो. आम्हाला वर्षभरात बरेच गरजू नागरिकांचे फोन येतात की आम्हाला रक्त हवं, तर त्या दृष्टीने आम्ही हा कॅम्प घेतो. गेल्या वेळेस पण आम्ही पन्नास रक्ताच्या बा बाटल्या जमा केल्या होत्या, तर यावेळेस पण तितक्याच आम्ही बाटल्या जमा करू असं आमचा उद्देश आहे.
तर रोटरीमध्ये अख्खं डिस्ट्रिक्ट म्हणजे ठाणे डिस्ट्रिक्टचा सर्वव्यापी असा रक्तदान शिबिराचा महाकुंभमेळा आयोजित केला होता. त्यातला आज हा दुसरा दिवस आहे आणि Rotary Club of Thane मिडटाऊनतर्फे okay यांच्या ब्लड बँकमध्ये हा आम्ही कार्यक्रम पार पाडत आहोत.
आणि Rotary Club of Thane Midtown, Inner Wheel Club of Thane Midtown आणि राजेश मढवी यांच्या या प्रयत्नाने आम्ही तिघांनी मिळून एकत्र रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेलं आहे.
मंडळी, यूट्यूबच्या माध्यमातून ठाणे वर्तमान आपण कधीही कुठेही केव्हाही बघू शकता. एवढंच नाही तर ठाणे वर्तमानच्या गेल्या पाचशे तीस एपिसोड्सपैकी कुठलाही एपिसोड आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघू शकता. त्यामुळे ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तिळतेलाचा दीप लाविता अखंड देवा पुढती, दिव्यास पाहून लक्ष्मी येते घेऊन सात्विक शांती.
पितांबरी दीपशक्ती तीळ तेलाचाच लावा देवांपुढे दिवा. कमी तेलात काजळीशिवाय अधिक प्रकाश मिळवा.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत.
माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
आता माझ्याकडे पैसे आहेत पण चेकबुक नाहीये.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईल मधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का, पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा, फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप.
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
Fashion means Baron.
Fashion means Baron.
Menswear की जी जान, Baron Baron Baron.
Baron, Baron, Baron.
आली लग्न सराई, कपडे खरेदीची झाली घाई.
अहो मग काळजी कसली, बॅरॉन आहे ना.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ. हो, बॅरॉनमध्ये सुरू आहे खास लग्न सराईचा महासेल.
महासेल? हो, पन्नास टक्क्यांचा महासेल.
इथे मिळेल blazer suit, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formals, partywear shirts आणि ट्राउझर्सच्या असंख्य व्हरायटीज.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ,
आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी nine six one nine six eight five three five three.
मेन्सवेअरचा Sartaj Baron men's studio.
Fashion means Baron.
Fashion means Baron.
Menswear की जी जान, Baron Baron Baron.
Baron, Baron, Baron.
Thane पूर्व परिसरातील धोबीघाट येथील समन्वय आणि मित्रधाम कोऑपरेटिव्ह सोसायटीचा एस आर ए प्रकल्प गेल्या आठ वर्षांपासून रखडला आहे. मात्र आता या ठिकाणचा हा प्रकल्प मार्गी लागेल अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा नुकताच आमदार श्री रवींद्र फाटक, महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या आठ वर्षांपासून हा प्रकल्प रखडला होता. या ठिकाणी स्थानिकांमध्ये काही वाद आहेत, मात्र हे वाद परस्पर चर्चेने सोडवले जायले पाहिजे असं मत स्थानिक नगरसेविका सौ मालती पाटील यांनी व्यक्त केलं आहे. या ठिकाणच्या नागरिकांना घर मिळावं यासाठी पालकमंत्र्यांपासून आमदार खासदार सगळ्यांनी एकजूट दाखवली आहे. मात्र ज्या नागरिकांचे आणखीही काही प्रश्न असतील त्यांनी देखील चर्चेसाठी पुढे यावं, त्यांना देखील त्यांच्या हक्काचं घर मिळावं हा त्यांचा अधिकार आहे.
त्यांच्यासाठी देखील आपण प्रयत्न करू, असं नगरसेविका सौ मालती पाटील यांनी या संदर्भात सांगितलं आहे.
या पंचवीस लोकांना घरं मिळत नाहीत का? जर पंचवीस लोकांना घरं द्यायला विकासक तयार आहेत, सगळे लोक तयार आहेत, सगळे स्थानिक नगरसेवक, पालकमंत्री, आमदार, खासदार सगळ्यांची एकजूट जर यांच्यासाठी उभी आहे तर मग प्रश्न येतोय कुठे? हा प्रश्न आता मला पडायला लागलेला आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की जे पण कोण याच्यासाठी आर टी आय टाकत असेल, काय टाकत असेल, परंतु तीनशे वीस लोकांच्या पाठी आज आम्ही तिथे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि हे घर त्यांना लवकरात लवकर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. वीस जणांच्या काय जर पंचवीस जणांच्या समस्या असतील तर त्यांना देखील घर मिळणार आहे. त्यांनी देखील लवकरात लवकर ॲग्रीमेंट करावं आणि त्यांनी देखील त्यांच्या स्वतःच्या संपर्क साधून स्वतःच्या हक्काचं घर घ्यावं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत राजगर्जना मित्रमंडळाच्या वतीने प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मनसे ठाणे शहर सचिव श्री रवींद्र सोनार यांच्या पुढाकाराने दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसंच गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. साडेचारशे विद्यार्थ्यांना यावेळेस या वह्या वाटपाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष श्री अविनाश जाधव, शहर अध्यक्ष श्री रवींद्र मोरे, उपशहर अध्यक्ष श्री पुष्कर विचारे, श्री संदीप पाचंगे यांच्यासह शहर सचिव श्री अनिल म्हात्रे, प्रभाग अध्यक्ष विनायक रणपिसे, जनार्दन खरिवले, सुरेश भोर, विभाग अध्यक्ष आशिष डोके, सहसचिव हसमुख शहा तसंच महिला शहर अध्यक्षा रोहिणी निंबाळकर, उपशहर अध्यक्ष सौ समीक्षा मार्कंडे, चंचल कासले, प्रतिमा जाधव यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आमचे रवींद्र सोनार इथे करतात. लहान मुलांमध्ये उत्साह वाढवण्याचं काम असतं. जी मुलं उत्तीर्ण होतात त्यांना शाबासकी देण्याचं काम हे रवींद्र सोनार आमचे बारा वर्षापासून करत आहे आणि यात कुठे दिखावा नसतो. लहान मुलांचा आम्ही इथं आल्यावर जो चेहऱ्यावरचा आनंद आहे वह्या मिळाल्याच्या नंतर तो खूप मोठा आहे या सगळ्या गोष्टींच्या पुढे. आणि मी रवी सोनारांना सांगेन की असे कार्यक्रम त्यांनी दरवर्षी करावेत जेणेकरून मुलांमधला उत्साह वाढेल.
आमचे माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चौदा जून रोजी वाढदिवस असतो. त्या दिवशी आम्ही साहेबांकडनं वह्यांचं उद्घाटन करून एक गरीब व गरजू विद्यार्थ्यांना जवळजवळ पक्षाच्या दोन हजार सहापासून पक्ष स्थापन झाला तेव्हापासून ते आजतागायत आपण हा कार्यक्रम लहान मुलांना मोफत वह्या वाटप व दहावी व बारावीचा सत्कार हा आपण कार्यक्रम दरवर्षी करतो, जेणेकरून पोरं खुश होतात. दरवर्षी मला विचारतात, काका आज कधी वह्या वाटप आहे, कधी वह्या वाटप आहे? त्यांची जी उत्सुकता दरवर्षी असते, त्यामुळे मला त्यातनं प्रेरणा भेटते की आपण दरवर्षी हा कार्यक्रम जेवढा मोठा करता येईल तेवढा करत जाऊ. अजून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात वाढवू, शहर लेवलला वाढवू, ही माझी अपे हे आशा आहे.
मंडळी, यूट्यूबच्या माध्यमातून ठाणे वर्तमान आपण कधीही कुठेही केव्हाही बघू शकता. एवढंच नाही तर ठाणे वर्तमानच्या गेल्या पाचशे तीस एपिसोड्सपैकी कुठलाही एपिसोड आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघू शकता. त्यामुळे ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
कचऱ्याचा फोटो काढून टीएमसीला पाठवला. एरवी लाईकसाठी दहा फोटोज पोस्ट करतो, तर मग क्लीन ठाण्यासाठी एक फोटो का नाही? After all, I love my city.
Download करा स्वच्छता ॲप. तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरा मध्ये number one.
Republican Party of इंडियाचे शहर जिल्हा अध्यक्ष तसंच माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची एकच गर्दी होती. केक कापून यावेळेस अत्यंत जल्लोषात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. रविवारी सकाळपासूनच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण ठाणे शहरामध्ये श्री रामभाऊ तायडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारच्या समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Republican Party of India Athawale गट सर्व ताकदीनिशी निवडणुकीला सामोरं जाऊन रामभाऊ तायडे यांना विधानसभेत आमदार म्हणून पाठवण्याचं स्वप्न साकार करणार असल्याचं कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलं. वाढदिवसाला उपस्थित असलेल्या महिला अध्यक्षा सीमाताई आठवले यांनाही रामभाऊंना आमदार बनवण्याची भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यातील विविध कानाकोपऱ्यातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रामभाऊ तायडे हे आठवले साहेबांचे कट्टर असे समर्थक आणि झुंजार असे नेतृत्व असलेले कार्यकर्ते आहेत आणि सर्व घरातल्या आणि रामभाऊ तायडेंना दीर्घ आयुष्य लाभो, उडन उदंड आयुष्य लाभो या प्रसंगी मी एवढ्या शुभेच्छा आठवले साहेबांच्याकडून आणि आठवले कुटुंबियाकडून, महिला आघाडीकडून, माझ्यासोबत आमच्या राष्ट्रीय सचिव शीलाताई गांगुर्डे, त्यांचे मिस्टर अनिलभाऊ गांगुर्डे हे देखील आलेले आहेत, त्यांच्या वतीने देखील मी शुभेच्छा देते.
नाही, मी सन्माननीय आमचे लोकनेते रामदासजी आठवले साहेबांचा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे, एक साधा कार्यकर्ता आहे. आणि साहेबांनी जेव्हा मला अध्यक्षपद बहाल केलं दोन हजार सातला, तेव्हापासून मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि तेव्हापासून माझा वाढदिवस माझे कार्यकर्ते, आठवले साहेबांचे कार्यकर्ते, सीमाताईंचे कार्यकर्ते धूमधडाक्यात का माझा वाढदिवस साजरा करत असतात.
यंदाच्या पावसाळ्यामध्ये तेरा कोटी वृक्षांचं रोपण करण्याचं आव्हान वन विभागाने पेललं आहे. या मोहिमेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. भावी पिढीसमोर जल, जंगल, जमीन वाचवण्याचं मोठं आव्हान असून त्या दृष्टीने सरकारने पर्यावरण संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहेत असं देखील यावेळेस मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी राज्यातील नद्यांच्या विकासासाठी तयार केलेला आराखडा देखील मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केला. तर माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या तेरा कोटी वृक्ष लागवडीवर आधारित लोकराज्याच्या जुलैच्या विशेषांकाचं प्रकाशन देखील यावेळेस करण्यात आलं. तेरा कोटी वृक्षारोपण मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ कल्याण येथील वरपगाव येथून संपन्न झाला. यावेळेस पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे, वनमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार, रायगडचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.